महाराष्ट्र ख्रिस्ती महासंघाची नागपूर येथे पत्रकार परिषद. महाविकास आघाडीला पाठिंबा. स्वातंत्र्यानंतरच्या काळात सर्वच पक्षांनी ख्रिस्ती समाजाला गृहीत धरून काम केले आहे. विशेष रीतीने कोणत्याही पक्षाने ख्रिस्ती समाजाला स्थान दिले नाही. त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीत ख्रिस्ती समाजाने मतदानासंदर्भात तटस्थ भूमिका घेऊन कोणत्याच राजकीय पक्षाच्या भूलथापांना बळी न पडता ख्रिस्ती समाजाच्या प्रमुख मागण्या मान्य करणाऱ्यालाच समर्थन देणार असल्याचे महाराष्ट्र ख्रिस्ती महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक विजय बारसे यांनी सांगितले होते. त्यानुसार काँग्रेस पक्षाच्या वतीने नाना पटोले यांनी महाराष्ट्र ख्रिस्ती महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून ख्रिस्ती समाजाने महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी ख्रिस्ती समाजाने समाजाच्या प्रमुख मागण्यासंदर्भात नाना पटोले यांच्याशी चर्चा केली. यामध्ये विशेष करून ख्रिस्ती समाजातील योग्य व्यक्तींना विधानसभा, विधान परिषदेवर संधी देणे, शासनांतर्गत चालणाऱ्या वेगवेगळ्या समित्यांवर संधी देणे, राज्याच्या अल्पसंख्याक बोर्डावर ख्रिस्ती समाजातील व्यक्तींना संधी देणे, समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी पंडिता रमाबाई या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, प्रत्येक निवडणुकीमध्ये ख्रिस्ती समाजाला उमेदवारी देणे, स्वीकृत सदस्यांमध्येही ख्रिस्ती समाजाचा विचार व्हावा, पक्षांमध्येही काम करण्यासाठी ख्रिस्ती समाजाला विशेष संधी द्यावी, अशा विविध मागण्या ख्रिस्ती समाजाच्या वतीने नाना पटोले यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. या मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा करून ख्रिस्ती समाजाच्या वतीने महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा देण्यात आला असल्याचे प्राध्यापक बारसे यांच्या वतीने सांगण्यात आले. याबाबतची माहिती ख्रिश्चन मीडियाचे रवी वैरागर यांनी दिली. सदर पत्रकार परिषदेस प्राध्यापक विजय बारसे, रमण कलवते, मिनू मानवतकर, राकेश अंथनी, सुचिता नळे, स्टीवन रॉबर्ट आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.